हे जे तुम्ही म्हणताय हे मौखिक आहे असं तुम्हीच म्हणालात ना, आणि ते इंग्रजांना घाबरत होते हा जो तुमचा प्रश्न आहे त्याचं मी क्लॅरिफिकेशन तुम्हाला दिलं. त्यावेळेला जे सांगितलं गेलं केळकरांच्या पुस्तका त्यांचं जे लेख आहे की आम्ही इंदोरला गेलो, मग महाराजांच्या कुत्र्याचं निधन झालेलं होतं, मग ते इंग्रजांना घाबरत होते, मग डायरेक्ट रायगडाला निधी कसा द्यावा म्हणून त्या कुत्र्याचं निमित्त केलं आणि आम्ही तो निधी घेतला. ह्याचं किती म्हणजे हास्यास्पद ही स्टोरी आहे.
नाही, मला म्हणायचं तुमच्याकडे नोंदी आहेत का?
मला एक गोष्ट मी तुमचा सांगतोय ना, मी तुम्हाला त्या पॉइंटवरच येतोय. मला सांगा, होळकरांच्याकडे काय इंदोरमध्ये जमीन नव्हती का? होळकरांच्याकडे काय पैसे नव्हते का? त्यांना जर त्यांच्या कुत्र्याचं स्मारक उभारायचं असतं तर त्यांनी इंदोरमध्ये उभारलं नसतं का? ते रायगडावर जाऊन स्मारक कशाला उभारलं असतं त्यांनी? स्वतःच्या कुत्र्याचं स्मारक उभारण्यासाठी स्वतःच्या जागेत त्यांनी उभारलं नसतं का? हे सगळ्या मनगडंत स्टोरीज ज्या बनवल्या जातात आणि ह्याच्या नोंदीबद्दल तुम्ही म्हणताय, आज तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी फंड मागायला गेला, कुणाहीकडे गेला, तुम्ही सांगता आम्हाला अमुक अमुक काम करायचं आहे, फंड द्या. आपण फंड देतो, नंतर ती संस्था तिथे जाऊन काय करते हे बघणं गरजेचं आहे ना. या सगळ्या मौखिक कथा आहेत की ते इंग्रजांना घाबरत होते आणि लेखी स्वरूपात जर तुम्ही म्हणाल तर ह्या सगळ्या गोष्टीचे पत्रव्यवहार असतात. तुकोजीराव महाराजांनी शिवस्मारकासाठी निधी दिलेला आहे असा उल्लेख आढळतो, त्याच्यामध्ये कुत्र्याचा उल्लेख असा कुठेही येत नाही. पण तुकोजीराव महाराजांनी निधी दिलेला आहे हे तर नाकारता येत नाही. मग आता अडचण कशाची आहे? वाघ्याची अडचण आहे की तुकोजीराव महाराजांच्या नावाची अडचण आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. हा ह्याच्यातला मेन मुद्दा आहे. मग होळकरांच्या नावाची अडचण असायचं तर काय कारण नाहीये, कारण त्यांनी शिवसमाधीसाठी निधी दिलेला आहे हे तर मान्य असायला पाहिजे सगळ्यांना. आता कुत्र्याचा जो आक्षेप आहे त्याच्यावर मी तुम्हाला सांगितलं की समिती नेमावी, दोन्ही भूमिका ऐकून घ्याव्यात आणि त्याच्या माध्यमातून जे सत्य येईल ते सत्य प्रत्येकाने स्वीकारावं.
नाही, आक्षेप तो आहे.
सर, याच्यात काय होतंय, काही सामाजिक जे लोक आहेत ते त्या वाघा कुत्र्याचा आणि होळकर घराण्याचा संबंध जोडतायत आणि त्यामुळे वाद होत आहेत. त्यामुळे या दोन वेगळ्या प्रश्नांना
हा विषय कुठून आला? जी आख्यायिका तयार झाली की होळकर इंग्रजांना घाबरत होते त्याच्यातून आला. त्या स्टोरीचा काही बेस आहे का? माझ्याकडे तर नाहीये.
पण ज्यांनी ज्यांनी तयार केली आख्यायिका त्यांच्यावरती काय तुमचं म्हणणं आहे का?
नाही, धनगर समाज.
कोणी लिहिला काय लिहिलं?
ते आता सगळे गेलेत वर, आता त्यांना खाली बोलवून विचारायला लागेल तुम्ही कुठनं स्टोरी तयार केली.
नाही नाही पण नाही, विषय तो नाहीये, विषय तो नाहीये.
सर, तो संदर्भ देऊन आता पत्रकार परिषदा घेतल्या जातात, भूमिका
ज्यांनी कोणी ते हा संदर्भ हा.
हम्म, हम्म,
मांडल्या जातात. म्हणजे लक्ष्मण हाकेंनी तीच भूमिका घेतलेली आहे.
हम्म.
म्हणून तुम्हाला प्रश्न होता की त्यांच्या भूमिकेला तुमचं म्हणणं काय आहे?
हे बघा, ही जी आख्यायिका जी तयार केलेली आहे की होळकर इंग्रजांना घाबरत होते म्हणून त्यांनी कुत्र्याचं स्मारक उभारा म्हणून निधी दिला, ह्या मताशी जे लिहिलेलं आहे त्या मताला माझा ठाम विरोध आहे की ही अशी कुठलीही घटना नाही. होळकर इंग्रजांना घाबरत असते तर होळकरांनी बाकीचे पण विषय केले नसते. त्या काळामध्ये शिवाजी महाराजांच्या अनेक स्मारकांना होळकरांनी निधी दिलेला आहे. पुस्तक इंग्रजांच्या देशात जाऊन प्रकाशित केलंय, मग हे केलं असतं का इंग्रजांना घाबरत असते तर? त्यामुळे हा साफ खोटा विषय आहे. कुत्रा हा जो विषय आहे तो इतिहास अभ्यासकांचा विषय आहे, तो इतिहास अभ्यासकांनी दोन्ही बाजूच्या एकत्र बसून सोडवावा.
होळकरांच्या दप्तरामध्ये वाघ्या संदर्भातली नोंद नाही त्या व्यवहारामध्ये.
अहो, हजारो कोटी रुपये दान केलेले आहेत. हा, तुम्ही नेपाळपासून कन्याकुमारीपर्यंत जा, अनेक ठिकाणं आहेत. मला तर एक एक आमच्या लिस्टमध्ये सुद्धा नाहीत. जिथं जाऊ तिथं आम्हाला लोक सांगतात की इथं देणगी दिली आहे, इथं अमकं काम केलेलं आहे. प्रत्येक गोष्टीचं डिटेलिंग असू शकत नाही ना. आता गणपतीला वर्गणी मागायला अनेक लोक येतात, आपण वर्गणी दिल्यावर विचारतो का तुम्ही डीजे लावला का तुम्ही सजावट केली ना? डोनेशन दिलं आपण स्मारकासाठी, आपला हेतू स्वच्छ होता, शिवाजी महाराजांशी निगडीत स्मारकासाठी तो निधी दिला. आता पुढच्या मंडळींनी तिथे जाऊन काय उद्योग केलाय हे त्या पुढच्या मंडळींनाच माहिती आहे.
या स्मारकाच्या वादावरून कोण आपलं राजकारण राजकारण करण्याचा प्रयत्न करतो?
नाही, आता कसं झालंय, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ऐतिहासिक विषय हा राजकारणाचा विषय झालेला आहे आणि त्याच्यात परत जात इन्व्हॉल्व्ह केली जाते. मला हेच म्हणायचं आहे की महाराष्ट्रात, देशात बरेच प्रश्न आहेत. रोजगारावर बोला तुम्ही, महागाईवर बोला तुम्ही, इतर जे लॉ अँड ऑर्डरचे प्रश्न झालेत ह्याच्यावर बोला. तुम्हाला हे इतिहासाचे विषय तेव्हाचे आत्ता काढून जाती जातीमध्ये भांडणं लावायची गरज काय?
तुम्ही संभाजीराजेंना असं बोलत का नाही नेमकं?
संभाजीराजेंचं आमचं कम्युनिकेशन आहे. संभाजीराजेंची स्वतःची सुद्धा हीच भूमिका आहे की जे सत्य आहे ते समोर आलं पाहिजे. माझी तीच भूमिका आहे. आमच्या समाजाच्या अस्मिता त्या स्मारकाशी जुडलेल्या आहेत. त्यामुळं इतर ज्या संघटना आहेत, ज्या संघटनांनी ह्याच्यात टोकाची भूमिका घेतली आहे, त्यांना आमचं हेच म्हणणं आहे की तुम्ही टोकाची भूमिका घेऊ नये, समाजाची भावना दुखावली जाईल किंवा मनाने आतेताई प्रकार जो मागं घडला होता तसा कुठलाही प्रकार रायगडावर घडू नये. सगळ्यांनी सामोपचाराने एक समिती बनवावी आणि त्या समितीच्या माध्यमातून जो काही योग्य निर्णय असेल तो सगळ्यांनी स्वीकारावा, त्याच्यात दोन्ही बाजू ऐकून घ्याव्यात. शिवरायांच्या स्मारकाला न्याय मिळावा ही आमची भूमिका आहे. आणि ज्या तुकोजीराव महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी निधी दिला, त्यांचं जे काम होतं, ज्यावेळेला अडचण होती त्या समाधीला फंडिंगची, त्यावेळेला त्यांनी तो निधी उपलब्ध करून दिला, तर त्याची दखल सुद्धा घ्यावी रायगड विकास प्राधिकरणाने. आणि त्यांनी केलेल्या कार्याचा फलक इतर ज्या लोकांनी निधी दिला त्यांचा सुद्धा फलक तिथं रायगडावर लागावा, जेणेकरून ही जी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण झालेली आहे ही कुठेतरी मिटेल हे मला वाटतं. आणि मग ही समिती जो निर्णय घेईल त्याच्याबरोबर आम्ही राहू, ही माझी भूमिका आहे.